हाय फ्रेंड्स, आज आपण रव्यापासून झटपट आणि पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी 1 कप बारीक चाळून घेतलेला रवा घेतलेला आहे, याला एका बाउलमध्ये घालायचं. अर्धा कप फ्रेश दही घेतलेला आहे, यालासुद्धा रव्यामध्ये घालायचं. आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने रवा घेतलेला होता त्याच कपाने 1 कप पाणी घेतलं. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. सर्व पाणी एकदाच घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. तर एवढं पाणी मी वाचवून ठेवते, नंतर वापर करूयात. तर अशा पद्धतीने बॅटर तयार झाला. याला 10 मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवायचं. आता एका मिक्सरच्या जारमध्ये इथे घालायचं आपल्याला वटाणे घालायचे आहेत. 1 कप फ्रेश वटाणे घेतलेले आहेत इथे मी. आता इथे लसणाचे तुकडे घेतलेले आहेत, आल्याचा तुकडा, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर असा कोथिंबीर घेतला. याला मिक्सरच्या जारमध्ये घालायचं, थोडं पाणी घालायचं आहे आणि बारीक फाईन पेस्ट तयार करायची आहे. तर पाहू शकता फाईन पेस्ट तयार झालेली आहे. इथे रव्याचं बॅटरसुद्धा 10 मिनिटानंतर छान फुललेलं आहे. यामध्ये सर्व पेस्ट घालायची, थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मिक्सरच्या जारला लागलेलं सर्व निघेल. इथे 1 कप पाण्याचा वापर पूर्णपणे झालेला आहे. झाकणला लागलेलं सुद्धा काढून घेऊया, म्हणजे वेस्ट होणार नाही काही इथे. आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. तयार केलेला सर्व पेस्ट रव्याच्या बॅटरमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण इथे काहीही वापरलेलं नव्हतं, त्यामुळे मीठ घालून व्यवस्थित एकजीव करायचं. बॅटर थोडं घट्ट वाटत आहे तर 2 ते 3 चमचे पाणी आणखी वापरते मी इथे. आता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने ठेवायची आहे. 5 मिनिटासाठी आपण याला साईडला ठेवूया. आता गॅसवरती एक कढई ठेवली, यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं. आता स्टँड ठेवायचं आहे कोणतंही आणि याला उकळून घ्यायचं आहे पाण्याला, झाकण लावून साईडला ठेवायचं. आता इथे आपण नाश्ता वाट्यांमध्ये तयार करणार आहोत, त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या ज्या वाट्या असतील तुमच्या इथे त्या घेऊ शकता. यांना सर्व साईडने तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपला नाश्ता इथे चिकटणार नाही, लगेच निघेल थंड झालं की.
सर्व वाट्यांना मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे, यांना साईडला ठेवायचं. आता इकडे आपला बॅटरसुद्धा रेसिपी तयार करण्यासाठी एकदम रेडी आहे. तर अगोदर बघायचं आपण की पाण्याला उकळी आलेली आहे काय ते. पाण्याला छान उकळी आलेली असेल तरच आपण इथे एक इनोचं पॉकेट टाकायचं आहे. तर एक इनोचं सॅचेस मी इथे घेतलेला आहे. तुम्ही थोडं खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. संपूर्ण इनो यामध्ये घालायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर जास्त वेळ बॅटर आपल्याला बाहेर ठेवायचं नाही. सर्व व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये फेटून झाल्यानंतर वाट्यांमध्ये थोडं थोडं करून बॅटर घालायचं. सर्व वाट्यांमध्ये मी इथे बॅटर घातलेला आहे, पाहू शकता. आता एक वाटी घ्यायची आणि यामध्ये ठेवायचं. वाट्या ठेवायच्या अगोदर पाण्याला छान उकळी आलेली असावी, नाहीतर बॅटर फुलणार नाही. सर्व वाट्या यामध्ये ठेवायच्या आणि झाकण लावून 10 मिनिटांपर्यंत सोडून द्यायचं. तर 10 मिनिटांनंतर बघूयात आपण. 10 मिनिटे झालेली आहेत, चेक करूयात. तर इथे मी टूथपिक घेतलेली आहे, याने चेक करूया छान शिजलेलं आहे की नाही ते. तर टूथपिक एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे छान शिजलेला आहे आपला नाश्ता. आता याला थंड होण्यासाठी खाली काढून ठेवायचं. गॅसची फ्लेम बंद केली. एक एक वाट्या काढून घ्यायच्या आहेत हलक्या हाताने. तर 10 मिनिटे झालेली आहे, छान थंड झालेला आहे नाश्ता. तर चाकूच्या सहाय्याने सर्वात अगोदर कडा सोडवून घ्यायचे आहेत. थंड झालं की लगेच निघते, चिकटूनसुद्धा बसत नाही. वरच्या साईडने थोडं टॅप करायचं. तर पाहू शकता मस्त नाश्ता निघालेला आहे, वाटीलासुद्धा काहीही चिकटलेला नाही. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी झालेलं आहे आणि छान जाळीदारसुद्धा झालेला आहे नाश्ता. याला एका डिशमध्ये काढून ठेवायचं. दुसऱ्या वाटीमधला नाश्तासुद्धा असंच काढून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर कडा सोडवून घ्यायच्या, नंतर वरच्या साईडने थोडं टॅप करायचं, म्हणजे लगेच निघतो नाश्ता. सर्व वाटीमधील नाश्ता मी अशाच पद्धतीने काढून घेतलं. आता तुम्ही असं खाल्लं तरीही चालेल. तर थोडं आपण याला वेगळ्या पद्धतीने तयार करूयात. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे 1 चमचा भरून. तेल छान गरम झालं की यावरती अर्धा चमचा मोहरी घालायचं आणि अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. छान सर्व साईडने कढईमध्ये पसरवून घ्यायचं आणि एक एक नाश्ता यावरती ठेवायचा.
आणि थोडंसं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे खाताना थोडं कुरकुरीतपणे येईल आणि खूप टेस्टी वाटेल रेसिपी. दोन्ही साईडने 2-2 मिनिटे छान फ्राय झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असं खाल्लं तरीही खूप टेस्टी वाटणार आहे. वरून कोथिंबीरीने छान गार्निशिंग करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. खूप खूप धन्यवाद.